Pune हे दिल्ली सरकारला पंच्याहत्तर ते हजार पंच्याहत्तर ते ऐंशी हजार कोटीचं कर देतं आणि तरी पुण्याच्या स्वारगेटची अवस्था ही अशी. पुण्याच्या स्वारगेट स्टेशनवर येणारी लोक कशा पद्धतीने येत आहेत ती गंमतच बघण्यासारखी आहे. हां, कोणाला जाब विचारायचा? मी बोलायला सुरुवात केली तर सत्तेत बसलेल्यांचे जे कोण अंधभक्त आहेत किंवा राजकीय नेत्यांचे जे कोण चाटुकार कार्यकर्ते आहेत ते शिवीगाळ करतात. जनतेच्या या अवस्थेला जबाबदार कोण आहे आणि कोणी जाब विचारायचा या हरामखोरांना? आपण ज्यांना निवडून देतो ते मोठमोठ्या भाषा तर करतात की विकास करीन, याव करीन, त्याव करीन, स्मार्ट सिटी बनवीन. या स्मार्ट सिटीज आहेत का? कशी जनतेची अवस्था बघा, जनता काय पद्धतीने या स्वारगेट स्टेशनवर येते, कोणाला उत्तर विचारायची? स्वारगेटवर तुमचं स्वागत आहे. कसं वाटतंय तुम्हाला? छान वाटतंय ना?
उन्हाळ्यात आलं असं वाटतं.
<laughs> कोणाला बोलायचं आणि कधी बोलायचं? स्वारगेटवर तुमचं स्वागत आहे. आपण निवडून दिलेल्या नेत्यांकडनं काही अपेक्षा का अपेक्षा संपलेत?
अपेक्षा संपला, कोणाला सांगा हे समजत नाही आपल्याला.
हा, राजकारण्यांना कान पडायची गरज आहे का?
सगळ्या सारखे आहेत. त्यांना काय घेणं नाही. फक्त पाच वर्ष इलेक्शन झालं का पाच वोटिंग करायचं आणि पाच वर्षानंतर परत बोलायचं आम्हाला वोट करा.
हा,
बाकी पाच वर्ष काय पाहायचं नाही त्यांना.
बरोबर, नक्की ना?
नक्की कोणी कोणी पक्ष असो, सर्व पक्ष बदमाश आहेत.
जनता आहे तशाच अवस्थेत राहणार.
जीव गेला तरी चालाल, पण आम्हाला मत द्या फक्त फुकटात.
बस, thank you. काय म्हणणार ही अवस्था बघून काय म्हणणं आहे?
Thank you. ही अवस्था बघून म्हणणं हेच आहे की पुण्यासारखी मेट्रो सिटीत असे असं हे पाणी साचलेलं किती दिवसापासून हे पाणी?
हे दर दोन दिवसांनी पाऊस पडला की तशीच अवस्था आहे.
तर हे मी पुण्याचे जेही महापौर आहेत त्यांना रिक्वेस्ट करते, कृपया इकडे लक्ष द्या. इथे कॉ
पुण्याचे महापौर आता खासदार होणार आहेत ते,
अरे कोणत्या पार्टीचे आहेत ते?
भारतीय जनता पार्टी.
हाँ, बीजेपी वालों भाई और बहनों, ये ध्यान दो, ये क्या है ये तुम्हारे राज में भाई और बहनों.
आणि हो ना,
अरे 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 अरे, ये हालत है. हम तो नागपुर से आए हैं, हम पुणे बहुत अच्छा है देखा तो ये हालत है.
नागपूरवरनं आलेत बरं का ताई, नागपूरकरांची ही प्रतिक्रिया आहे.
अरे बाप, I am very shock to seeing this bus station of Swargate. Very shock, I am very shock.
Thank you ma'am, thank you. माणसांसाठी
काहीतरी सोय पाहिजे का नको?
ही सोयच आहे ना.
मग
अहो आता इंधन बिंधन नाही, डायरेक्ट पाण्यात बोल.
ह्याच्यामधून यायला लागतंय, खड्डा असला काय असलं पडवून ना माणसं.
राजकीय नेत्यांना कान फोडायची गरज आहे की नाही?
मग आहे ना जरूर, सगळीकडे खड्डे खणून ठेवलेत.
मोदीची गॅरंटी,
हो, गॅरंटी आहे मोदीची.
अच्छे दिन, मोदीची गॅरंटी,
हा
कळलं का काय म्हणतंय पब्लिक? ऐकतंय का?
मग
मोदीची गॅरंटी म्हणताय.
जनतेचे शब्द रचना जरा ऐका आणि जनतेचे विचार पण ऐकून घ्या आणि तरीही तुम्हाला पुन्हा एकदा निवडून द्यायचं.
हा, विचार ऐकून घ्या.
धन्यवाद.